भाजी तर आपली रेडी झालेली असा आणि टाइम असा टेस्ट करून बघूची. तर एवढ्यातच सांगा बघूया कोण कोण सांगताय कमेंट करून भाजी कसली असा. आम्ही तर आता टेस्ट करतलोच. काय देऊया?
हो, पप्पाकडे दे.
एक जबरदस्त कोकणातली फेमस भाजी असा, होय की नाही? काय मंडळी, welcome back to our new video. तर तुम्ही थंबनेल अँड टायटल बघितला तर आज आम्ही काय बनवतो, तर आज अजून एक जबरदस्त भाजी बनवतो. कुवऱ्याची भाजी खूप फेमस असा, गेल्या वर्षी पण बनवलेलो, पण या वर्षातली पहिलीच. काल जशी काजूची बनवलो ना, आज तशीच कुवऱ्याची भाजी बनवतो. आणि कोणी दिलेलो आई?
दिव्याच्या मैत्रिणी दिलेलो, रुचिका.
दिव्याच्या फ्रेंडने दिलेलो असा. तर बघूया आज कशा प्रकारेची भाजी बनते, कोणी कोणी बनवलात ती पण कमेंट करून सांगा. आणि बनवूक नसशात तर तुमका आज बघूक मिळतली जा. तर पहिला काय करूचा आई?
ह्यो आता कापून तासून घेऊया.
पहिलो कापून तासून घ्यायचो. इकडे वाटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडासा तेल घेतलेलं आणि लावून घेतलेलं.
लावून घेऊ होय.
असं बघू शकताय. कुवरो म्हणजे काय आई?
कोळ फणस.
कोळ फणस. जसे काजी सगळीकडे लागाक नाहीत ना, तसेच फणस पण सगळीकडे लागाक नाहीत.
पप्पा शोधून दमलो.
सगळ्यांकडे भाजी बनवतले, फक्त फणस लागाक चालू जाऊन दे. यंदा दोन्ही वस्तू आमच्याकडे पटपटावून गावली काय?
लवकर.
लवकर. काजू तर एक्सपेक्टच करूक नाही होतो, खूपच लवकर.
काजूचा तर काय स्वप्नात पण नाही होता.
साला काढून घ्यायची काय?
असं तासून घेऊ ग. तासून उकडून घेऊ.
तर मंडळी आता बघू शकताय कुवरो आपलो तासून झालेलो असा एकदम मस्त पटपट केलं ना आईने एकदम. आणि आता पाणी वगैरे व्यवस्थित हे केलं. आणि आता काय करूचा आई? उकडत ठेवायचा ना?
आता उकडत ठेवू.
आता उकडत ठेवायचा, मीठ टाकायचं आणि तर पटपटावून उकडून घेऊया.
मीठ टाकून. चल.
चला. तुम्ही बघितलात तर मस्तपैकी कोरो आपण उकडून घेतलेले असो, जे पीस आपण केलेले होते आणि थंड पण केलं. आणि आता आपण काय करूचा तर आपण आता ठेचूचो हा मस्तपैकी याच्यावरती, पाट्यावरती.
जास्त नाही, थोडंच.
थोडंच.
मस्त उकडलं बघ.
एकदम प्रॉपर उकडलेलं बघू शकताय.
खाऊ शकताय असं पण खाऊ.
असं पण खाऊ शकताय, कारण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आणि तेल पण थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही नोटीस केलात तर.
डीक नाही लागणार.
येस.
हो.
सो आता ठेचूया मस्त.
थोडं थोडं हे करून घेऊ, असं मोकळं व्हायचं हो का?
मोकळं होण्यासाठी फक्त, एकदम असं चेचायचा नाही.
बारीक करता नाही.
बघू शकताय, अशा प्रकारे आता रेडी झालेला असं आपलं कुवरो. तो आपण कुस्करून घेतलो व्यवस्थित आणि सुटसुटीत जावच्यासाठी जाईन जरा जरा असा ठेचलेल्यान त्याच्यासाठी, नाहीतर एकदम हे करूची काही गरज नाही. बघू शकता, एकदम सुटसुटीत झालो प्रॉपर मस्त.
पण कुवरो थोडंसं झेजरूचच लागतं.
हा, झेजरूचो लागता.
मोहरी टाकूया.
मोहरी टाकूया.
टाकूया लसूण. मिरची टाकूया.
सगळ्यात पहिली तर हळद,
थोडंसं मसाला,
लाल मसालो, गरम मसालो.
मीठ थोडा.
आणि मीठ.
जास्त टाकता नाही, थोडाच टाकू.
कारण मगाशी उकळताना आपण कुवऱ्यामध्ये टाकलो.
आणि आता कुवरो. आणि आता व्यवस्थित परतून घेऊ.
भाजी बना की जास्त वेळ लागणार नाही. जशा आता मी व्हेज बनवलो, तुम्ही नॉनव्हेज सुद्धा बनवू शकताय. आतमध्ये सुंगट टाकतात, सुकट, बारीक सुकट. आणि भाकरीसोबत तर एकच नंबर.
कोथिंबीर पण लगेचच टाकते.
आणि एका वेळ लागणार नाही अशासाठी, कारण आपण उकडून घेतो त्याच्यामुळे.
फक्त ते तेलातच परतूची.
तेलात परतूची असता. आणि दिसाक पण एवढी जबरदस्त दिसता ना, त्याच्यापेक्षा त्याची चव एकदमच भारी. बनवूक फक्त 5 मिनिटं लागली, 5 मिनिटाच्या वर पण नाही. फक्त प्रोसेस करूक थोडं उकळीपर्यंतच, बाकी एका वेळ अजिबात लागणार नाही.
झाली.
झाली आपली मस्त कोवऱ्याची भाजी रेडी. पप्पांका टेस्ट करून बघूया आज.
आज मी खावचंय नाही.
मस्त आली.
कशी आली या? एकदम जबरदस्त.
सुंदर.
सुंदर. आपण पण ट्राय करूया मस्तपैकी.
भारीच झाली.
प्लेटमध्ये घेऊया आणि दिसता बघ कसली जबरदस्त.
भारीच झाली.
बरे.
क्लास.
बाबा काय गेले ना
टेस्ट करूया या. आईचा जरा प्रॉब्लेम झालो, आई टेस्ट करू शकणार नाही, कारण काय आला आई?
सगळे तोंडात माझ्या फोड इले, जीभ, तोंडात आणि घशात.
कशामुळे?
काय समजत नाही, गोळ्यांमुळे इले का काय आला काय काहीतरी झाला पण तो बोलताना खाताना.
साईड इफेक्ट झाल्यासारखे झाला आई. आणि हल्ली रात्रीची थंडी होती ती थंडी गायब झाली आणि दुपारी उष्णता एवढी वाढली आहे ना, मे महिन्यासारखी वाढलेली आहे, विचारू नका.
गरमी पण वाढली आणि दुपारचं जरा वाक नको,
एवढी गरमी होता, खतरनाक भयानक.
त्या उष्णताच बाहेर पडले सगळे तोंडात.
तर मंडळी आपण पण ट्राय करून बघूया. टेस्ट हा एक नंबर, एकदम जबरदस्त. अशी पण तुम्ही खाऊ शकताय आणि ड्राय असा मस्त प्रॉपर. तर बनवून नसशात तर लवकरच तुम्ही बनवतालाच माहिती आहे, कारण आता फणस लागाक चालू झालेले असं सगळीकडे. तर या खाऊ. अशा प्रकारे भाजी बनवून पण झाली आणि खाऊन पण झाली आणि टेस्ट एकच नंबर. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, ट्राय करा, कमेंट करून नक्की सांगा. तर करूया आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.